नमस्कार, मी Rahul Kulkarni. EV हे उद्याचं भविष्य आहे असं म्हणतात, कारण EVत सगळ्याच गोष्टी, माझं असं मत आहे की ऑटोमोबाईल आणि ॲग्रिकल्चर ह्या दोन क्षेत्रामध्ये खूप सारं इन्व्हेन्शन होणार आहे आणि EVमध्ये तर खूप जास्त. आता कितीची रेंज आली आहे, 500, 550, 600 वगैरे कंपन्या क्लेम करतायत. प्रत्यक्षामध्ये तशा त्या मिळतात की नाही मला माहीत नाही, पण बीडकर आहेत, बीडकर जिथे जाईल तिथे बीड आहे. हां, तुमचं कौतुकच आहे मला बीडचं.
Yes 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 sir. बीडचे लोक सर कुठं कमी नाही आहेत, पहिली गोष्ट सर. <laughs> बीड म्हटल्यानंतर विषय नाही.
<laughs> हां, बीड, जहाँ बीड वहाँ सब कुछ है.
हां. Yes yes yes
so आता ते मला महाराष्ट्राला पहिल्यांदा EV tractor दाखवणार आहेत. मध्यंतरी एका मोठ्या ब्रँडनी EV tractor launch केला होता. मी श्री नितीन गडकरी यांच्या PAला बोललो, कारण त्यांनी CNGमध्ये पण ट्रॅक्टर आणला आहे. So we have to do, म्हणजे आपल्याला त्याचं एक डेमो करायचं आहे, पण आता मी तुम्हाला EV ट्रॅक्टरचा डेमो दाखवणार आहे. How many, just come here. This company belongs to Chennai basically.
It belongs to Chennai, sir. It's a Murugappa Group company.
So when you started to started working on EV tractor?
Sir, actually we started in the year of 2021. And 2022 we launched our first tractor. And 2023 January we started our first dealership in all over India. So first dealership is from Andhra.
So you launched your EV tractor in year 2022. So now we are in
Yeah, in 20, and we were in the testing phase for last 1 year. That 1 year, 2023 January we officially launched in the markets.
okay. Okay, 2023.
January.
So what is the result of last 2 years?
So last 2 years we have sold around 100 tractors till now.
100 tractor in Chennai.
100 tractors. Not all over India, not only in Chennai.
Okay.
And we have some major clients all over India who has procured more number of tractors from us.
Okay.
Apart from that, we are into direct sale also. In Maharashtra, we have six dealers, six districts, six location we are covering. Chogli Group was handling entire Maharashtra group.
Fine. So I just want to clarify that this is not a promotion of any company. We are just promoting EV tractor, whether this is really a beneficiary for farmer or not.
Yeah. EV tractor.
हे आधी मी स्पष्ट करतो आणि ते त्यांना हिंदी येत नसल्यामुळे मला त्यांना इंग्रजीमध्ये बोलावं लागलं. पण आपले बीडकर आहेत ना, Bidkar चला.
yes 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 sir.
तर आता ते आपल्या महाराष्ट्राला EV tractor दाखवणार आहेत. बोटे साहेब, तुम्ही माझ्याबरोबर चला जरा. सो हे ते EV tractor आहे. बीडकर बसा बरं ट्रॅक्टरवरती. किती horse Power?
Yes sir. हा 27 HPचा ट्रॅक्टर आहे सर.
बरं, 27.
येस सर. हा 27 HPचा ट्रॅक्टर आहे. याच्यामध्ये
कुठल्या कुठल्या कामाला येतो?
हा ट्रॅक्टर जर तुमचे ॲग्रिकल्चर सर्व काम करेन sir. Cultivator, rotavator, spraying, haulage application, जे डिझेल ट्रॅक्टर जो काम करतो तो सर्व काम हा EV tractor काम करतो आपले.
ओके, भोयटे साहेब आपल्याबरोबर आहेत. ते बारामती कृषीचे सायंटिस्ट आहेत. मी त्यांना काही बेसिक प्रश्न विचारणार आहे, पण ते मी त्यांना नंतर विचारेन.
Yes yes.
आधी जरा मला ह्याचं तंत्रज्ञान सांगा. इंजिन तर असायचं काही कारण नाही.
नाही नाही, याच्यामध्ये सर मेन गोष्ट हा बोनट सर उघडता येत नाही आपल्याला.
उघडा जरा आपला पुढचा फळका. बोल, नाही उघडता येत?
येस, हा पूर्ण फिक्स असतो सर, कारण
बरं. Can we see the battery inside? I mean,
So to open this bonnet now we have to access through 8 bolts.
okay, it's not feasible as of now.
So it is not visible as of now.
8 bolt आहेत त्यामुळे त्यांना ते उघडता येत नाही. पण हां,
I will tell you the main reason, sir. We don't have engine here. It is an electric motor and battery. It's a complete maintenance free.
fine. इथे काहीच नाही आहे, म्हणजे फक्त बॅटरी आहे.
इथे फक्त बॅटरी आणि मोटर आहे.
केवढी आहे जरा साईजने दाखवा, हाताच्या साईजने दाखवा.
याच्यामध्ये इथून ते इथपर्यंत पूर्ण बॅटरी दिलेली आहे आणि बॅटरी 23.
पूर्ण बॅटरी आहे. हां, शेतकऱ्यांना काही प्रश्न असेल तर विचारा बरं का, आपल्याला प्रश्न विचारायचे. हां हां, इथून इथपर्यंतची बॅटरी आहे.
नाही, काही प्रश्न असेल विचारू शकता. यस, 23 किलो वॅटची बॅटरी आहे दिलेली आहे कंपनीने आणि याच्यामध्ये मोटार एक आहे.
हां,
मोटार आपली 27 HPची आहे. तुम्ही ट्रॅक्टर जर पाहाल तर लास्टपासून ते समोरपर्यंत सेम ट्रॅक्टर आहे, जो डिझेल ट्रॅक्टर आहे.
किती लांबी आहे?
लांबी याची कमीत कमी 6 येस, हां, तेवढी तेवढी आहे लांबी.
आपलं जे टिल्लू ट्रॅक्टर असतं तेवढी लांबी आहे का त्याची? तेवढी रुंदी आहे का त्याची?
रुंदी पण तेवढीच आहे सर.
आंब्यात फिरतं, ऊसात फिरतं.
येस, तुमच्या शुगर केनमध्ये, तुमच्या आंब्याच्या बागेमध्ये.
हां, भोईटे साहेब, पहिलं इम्प्रेशन काय तुमचं?
हे खूप गरजेचं आहे आणि खरं तर आज पेट्रोलियम पदार्थांच्या किमती वाढत आहेत, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढतो, त्या ठिकाणी या गोष्टींचा जर अंतर्भाव किंवा उपयोग केला गेला तर निश्चितपणानं शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च.
हां, आपल्या महाराष्ट्रात आहेत का EV tractor?
EV tractor आत्ता लॉन्च होत आहेत, अजून जास्त
हो, कुणी बघितलं का शेतकऱ्यांनी
जास्त लॉन्च
जास्त मोठ्या प्रमाणात वापरलेले नाही.
EV tractor?
आपली सर.
ओ, EV tractor कोणी बघितलेत का? बघायचं, आपण चालू करून बघू सगळं आता. चला.
एकदा चार्ज केल्यानंतर
हा, ये इकडे इकडे, हा इकडे.
येस, सर,
काय काय प्रश्न आहे तुमचा?
एकदा चार्ज फुल चार्ज केल्यानंतर किती एकर फन्नी होती याच्यात?
आणि तुम्ही अजून एक प्रश्न विचारला नाही, एका चार्जिंगला पैसे किती लागतात मग?
<laughs> याच्यामध्ये सर आपण एकदा चार्ज केलं तर 4 घंटे ट्रॅक्टर चालतो आपला.
हा.
बरोबर.
एकरचं गणित असं आहे की तुमच्या जमिनीवर डिपेंड आहे की क्षेत्रावर डिपेंड आहे की किती टाईम लागेल त्यानुसार.
क्षेत्रावर असतं ते बरं.
नाही बा, असं आहे की आपल्या तर तुम्ही बीडचे आहेत, मी धाराशिवचं, तुम्ही सोलापूरचे.
सोलापूर माळशिरस.
थोडं आपल्या सगळ्याचं रान एकसारखंच आहे की, थोडं माळरान आहे.
बरं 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 बरं
माळरानाला
माल रान किंवा बागायती त्यानुसार जमिनीवरती डिपेंड, क्षेत्रफळावरती डिपेंड आहे.
ठीक आहे ना, एक ॲव्हरेज.
ॲव्हरेज जर पकडला आपण तर एक 3 ते 4 एकर तुमचं 3-4 एकरपर्यंत कव्हर करतो एका चार्जिंगमध्ये.
लयच लय दगडाचं रान आहे तर एका चार्जिंगमध्ये, एका चार्जिंगच्या वेळेला किती युनिट लागतात?
एका चार्जिंगच्या वेळेस आपल्याला 23 युनिट लागतात, कारण बॅटरी आपली.
हां, काय प्रश्न आहे तुमचा? पुढे येऊन पुढे येऊन पुढे काय?
चार्जिंग किती वेळ करावं लागतं?
आणि ते प्रश्न अर्धवटच राहिला.
आपल्याकडे सर 3 प्रकारचे चार्जर दिलेले आहेत कंपनीने ऑलरेडी. आपल्याकडे 10 किलोवॅटचं एक चार्जर आहे, त्यामध्ये 2 घंट्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टर चार्ज करू शकता.
Can we see the charger? Just ask bring charger. हां,
दुसरं चार्जर आपलं 6.5 किलोवॅटचं चार्जर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही 4 घंट्यामध्ये ट्रॅक्टर चार्ज करू शकता. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपण आपल्या ग्रामीण लेवलला सिंगल फेज असतो शेतामध्ये, तर सिंगल फेज चार्जरचं ऑप्शन पण आपल्याकडे दिलेलं आहे, पण सिंगल फेजला टाईम लागतो 7 ते नाही, तसं नाही करता येणार सर.
मग ते आडा टाकून करता येतं का चार्जिंग? शेतात वापरायचं हे बेकायदेशीर गोष्ट आहे, मी असं कुठेही प्रमोट करत नाही, सहज विचारलं मी आपल्याला.
नाही, ते नाही, नाही ते नाही करता येणार. मेन म्हणजे सर आपण
नाही थांबा ना, ते थांबा थांबा थांबा.
शेतामध्ये चार्जिंग संपल्यानंतर काय करायचं, पर्याय काय त्याला?
आपला सर 27 HPचा ट्रॅक्टर आहे सर, हा सर जवळपास 32 HPची पॉवर तयार करतो सर. येस,
बर,
आज सलग मी तुम्हाला म्हटलं इक्विपमेंटनुसार रोटावेटरला आपला हा ट्रॅक्टर 3 घंटे चालतो कंटिन्यू.
आता बोलत बोलत या रोटावेटरला 3 तास, नांगरटीला चालतो का?
रोटावेटर नांगरटीला चालतो सर,
स्प्रेइंगला चालतो.
किती वेळ चालतो?
स्प्रेइंगला पण चालतो. आपण
किती वेळ चालतो ते सांगत नाही. नांगरटी बसा की मध्ये.
आपण सर नाशिकमध्ये आणि सांगलीमध्ये भरपूर ठिकाणी डेमो दिलेले आहेत ऑलरेडी.
इकडे या जरा. हां, ओके,
नाशिकमध्ये चिमा ब्लोअर जो कंपनी आहे,
थोडं भाऊ थोडं पलीकडे. हां,
स्वीडिश कंपनी आहे, त्या कंपनीचं ब्लोअर सर आपण एकदा चार्ज केलं की तुमचे 3 ते 4 ब्लोअर कंप्लीट करतो 600 लिटरचे, म्हणजे 2400 लिटर पाणी मारतो एका चार्जिंगमध्ये.
ओके. अजून कोणाचा काही शेतकऱ्याचा प्रश्न असला तर सांगा. बरं, आता हे सगळं सांगा, हे काय ब्रेक कसं आहे, ह्याचं काय काय चेंजेस आहेत? एक तर इंजिन तर नाहीच इथं, फक्त बॅटरी आहे आता आणि एक मोटर आहे.
येस येस, याच्यामध्ये सर येस येस येस, याच्यामध्ये
थांबा थांबा थांबा, एवढा प्रश्नाचं उत्तर उद्या, हे सगळं सांगा.
हे जे फीचर दिलेले आहेत त्याच्यामध्ये सर टोटल नवीन फीचर कोणतेच नाही आहेत, सर्व जुने जे डिझेल ट्रॅक्टरमध्ये येते तेच फीचर दिलेले आहेत. फक्त चेंजेस काय आहेत, जो इथं डॅशबोर्ड दिलेला आहे डिस्प्लेवरती आपण याच्यामध्ये टेलिमॅटिक्स ॲड केलेलं आहे ऑलरेडी.
हां,
तुमच्या मोबाईलमध्ये कळतं की ट्रॅक्टर कुठे आहे, चार्जिंग किती आहे आणि ट्रॅक्टर दिवसातून किती फिरले आहे, आणि आपल्या मोबाईलला पाहता येतं पूर्ण पूर्ण.
आपल्या मोबाईलला पाहता येतं. ओके, क्लच असायचं काही कारण नाही,
नाही नाही काहीच नाही, पूर्ण टेलिमॅटिक्स अपडेटेड व्हर्जन आहे.
क्लच नसणार ना त्याला,
नाही, क्लच आहे ना सर,
गिअर नाही आहे फक्त.
गिअर आहे, क्लच आहे, सर्व गोष्टी आहे सर टोटल. याच्यामध्ये गिअर बॉक्स दिलेला आहे, हा टोटल गिअर बॉक्स आहे,
दाखवा गिअर बॉक्स. हा गिअर बॉक्स आहे.
हा गिअर बॉक्स दिलेला आहे.
हां, पण आता EVला तर हे नसतो ना गिअर, ह्याला फक्त हा महत्त्वाचा फरक आहे.
नाही, गिअर आहे सर, गिअर आहे, गिअर बॉक्स आहे.
थांबा थांबा थांबा, व्हील ड्राईव्ह किती असा त्यांचा प्रश्न.
येस येस, आपल्याकडे सर 2 व्हील आणि 4 व्हील दोन्ही ड्राईव्हमध्ये अवेलेबल ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे.
नाही आता हा काय टू व्हीलचा आहे का फोर व्हीलचा?
ठीक आहे, हा 4 व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे सर आपला, 4 wheel drive tractor.
आपण ह्याची टेस्ट पण करून घेणार आहोत. आता ह्याच्याबद्दल सांगा आम्हाला, ह्या साईजबद्दल सांगा, ह्याच्या टायरच्या साईज तिथूनच सांगा.
Yes yes yes
तिथून सांगा.
सर, आपली टायर साईज जी आहे, टायर साईज आपली पाठीमागलची 8 3 24 आहे आणि फ्रंटची टायर आपली विघ्नेश भाई फ्रंट टायर, हां front tyre size.
हां, किती?
Okay,
Okay fine, ठीक आहे. आता चालताना आवाज कसा होतो ते बघू शेतकरी बांधवांना सगळे. करा चालू.
yes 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 yes, चालू करून.
थांबा ना, महत्वाचा प्रश्न मी विचारत होते, मला पण उत्सुकता आहे, विचारतो मी जरा, कारण आपल्याला सांगावं लागेल, अजित पवारांना सांगावं लागेल ना ह्याची सबसिडी द्यावं जर शेतकऱ्याला परवडलं तर.
येस
हां दादा, आवाज काहीच येत नाही, घ्यायचं का ट्रायल?
येस, नॉईस नाही याला, पोल्युशन होत नाही आहे.
बसू, उभा राहू का मी?
हे उभं शकता सर, उभं.
बीडकर तुम्ही या तिकडून.
ते न्यूट्रल करावं लागत असेल ना का आपोआप चालू होतं?
उभा राहायला चालतं का? बसू बसू दे. हां,
बरं, चला नीट व्यवस्थित धरा. सर्व
थोडं बाजूला सारखा. एका EV ट्रॅक्टरची आपण ट्रायल घेतोय. बीडकर, नॉर्मल ट्रॅक्टरमध्ये ह्याच्यामध्ये तर आवाज कसाच नाही आहे, पण व्हायब्रेशन
येस सर, आवाज नाही आहे सर, व्हायब्रेशन पण याच्यामध्ये होत नाही एवढं.
बर.
त्यानुसार कसं काय कारण असं EV segment म्हटलं ना सर, जो टॉर्क बॅकअप असतो तो टॉर्क बॅकअप याच्यामध्ये कॉन्स्टंट राहतो.
हां
जसं डिझेल ट्रॅक्टरमध्ये कमी जास्त होतो, त्यामुळे पॉवर जी आहे डिझेल ट्रॅक्टरची ती कमी जास्त होत राहते.
हां, घ्या रिवर्स. ओके, पण व्हायब्रन्सीचा बद्दल मी विचारत होतो.
नाही, व्हायब्रेट होत नाही सर ट्रॅक्टर आपला.
बर,
आपला लोड किती बी असला काय असला तरी ट्रॅक्टर व्हायब्रेट होणार नाही आपला.
फाईन. एक महत्त्वाचा प्रश्न मगाशी अर्धवट राहिला आहे, किती युनिट लागतात म्हणाला एका चार्जिंगला?
येस, एका चार्जिंगसाठी 23 युनिट लागतात सर.
23 युनिट.
येस, आपण एक युनिट जरी 10 रुपयाला पकडलं तर 230 रुपये एकदा चार्जिंग करण्यासाठी.
23 गुणिले हां, आणि रेंज किती जाते म्हणाले ते एका चार्जिंगमध्ये?
एका चार्जिंगमध्ये 4 घंटे चालतो तो.
4 तास चालतो. आता सगळ्यांच्या मनातला प्रश्न म्हणजे किंमत आहे.
Yes sir,
किंमत जास्त आहे.
किंमत सर आहे, कारण EV असल्यामुळे सर रेट जास्त आहे. डिझेल ट्रॅक्टरपेक्षा 2.5 ते 3 लाखांना रेट महाग आहे सर आपल्या ट्रॅक्टरचा. कारण आता शेतकऱ्यांना सर काय माहिती आहे का, सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम आहे तो डिझेलचा प्रॉब्लेम आहे. कस्टमर काय आहे, शेतामध्ये डिझेल टाकण्यासाठी तो परेशान झालेला आहे. वर्षाचे नाही ना म्हटलं तर 2.5-3 लाख रुपये डिझेलला खर्च करतो शेतकरी. तो पैसा पूर्णपणे झिरो होऊन जाईल हा ट्रॅक्टर तुम्ही यूज केल्यानंतर.
खरं आहे का?
आणि
नाही होईन नाही, झिरो झिरो होईन ना, बॅटरीची लाईफ पण संपून जाईल तोपर्यंत.
ह्याच्यामध्ये बॅटरीची लाईफ आपण 5 वर्ष दिलेली आहे, वॉरंटी दिलेली आहे ऑलरेडी.
किती किलोमीटरपर्यंत?
ठीक आहे. आपण याच्यामध्ये वॉरंटी 2 प्रकारे दिलेली आहे सर. तुमचे तर 5 वर्ष वॉरंटी किंवा 3500 सायकल्स, अशा दोन जे लवकर होईल.
ओके, 3500 किलोमीटर.
3500 सायकल्स.
सायकल म्हणजे?
सायकल्स म्हणजे आपण एकदा चार्जिंगला लावला, एक चार्जिंग कंप्लीट झाला तर एक सायकल कंप्लीट झाला म्हणतो.
ओके ओके, मग तुम्ही ते किती 10 मिनिटात काढा किंवा 20 मिनिटात काढा, हे जरा जरा अडचणीचंच आहे, तुम्हाला जरा बरं दुरुस्त करावं लागणार आहे.
येस येस, किती मिनिटात काढतात काही नाही. नाही, त्यामध्ये एक गोष्ट सांगतो सर तुम्हाला.
सायकल कोणी 10 मिनिटात गेले ना, हे बघा.
आता ह्याच्यामध्ये कसं असतं सर, वॉरंटीचा जो विषय, समजा आता तुमचे एका शेतकऱ्याचे समजा वर्षाला 3 लाख रुपये वाचले डिझेलचे, बरोबर आहे. आणि त्यामध्ये वॉरंटी आपण 5 वर्ष दिली तर वर्षाचे 3 लाख रुपये वाचले, 5 वर्षाचे किती झाले, किती होतील 5 वर्षाचे?
15 लाख रुपये झाले ना.
15 लाख रुपये. ते 15 लाख रुपये एका शेतकऱ्याचे फक्त डिझेलचा खर्च वाचतो.
नाही, पण त्याची पुन्हा त्याला बॅटरी रिप्लेस करायची म्हटलं तर ऐका ना, पूर्ण बॅटरी रिप्लेस करायची का त्यातले फक्त सील रिप्लेस काय करायचं?
बॅटरी समजा वॉरंटीमध्ये समजा आता वॉरंटीमध्ये आहे, काही खर्च करायची गरज नाही कस्टमरला. जर वॉरंटी जर संपली तर याच्यामध्ये सेल असतात, जवळपास 12 दोन्ही 24 सेल असतात.
हां,
सर वॉरंटी संपल्यानंतर जर सेलचा प्रॉब्लेम आला तो तेवढे सेल चेंज करायचे फक्त. एक सेलचा खर्च 9 ते 10 हजार रुपये येतो, 9 ते 10 हजार असे 24 सेल आहे, 24 सेल आहे.
9 ते 10 हजार रुपये. आणि किती सेल आहे तसे? म्हणजे 2,40,000 रुपये साधारण.
Yes yes yes
एक पूर्ण बॅटरी बदलायची म्हटलं तर 2,40,000, बरोबर ना?
yes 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 yes.
अजून काय प्रश्न?
किंमत काय सांगितलं साहेब?
किंमत याची 11.5 लाख रुपये आहे आणि ऑलरेडी गव्हर्नमेंटने याला 1.5 लाख रुपयाची सबसिडी दिलेली आहे.
हे 10 लाख रुपयाला बसतं माझ्या, परवडतंय का?
नाही परवडत.
सर, ऊसाच्या शेतात सर, ऊसाच्या शेतात रोटावेटरला
हां हां, हे बघा, हे बघा. हां,
हां,
तेवढी बॅटरी ॲव्हरेज देईल का?
येस येस येस.
कारण ते पॅक ऊसाची शेती जास्त ताकद लागते ना.
कारण
बरं ऐका, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो, याचं उत्तर द्या.
ऊसाच्या
ह्यांचा प्रश्न खूप व्हॅलिड आहे, पण हळूहळू ना ह्या किमती कमी होतील. का आता EVकडे सगळं तंत्रज्ञान चाललेलं आहे. पूर्वी ज्या गाड्याच्या किमती होत्या त्या हळूहळू कमी होतील. आणि नितीन गडकरी सांगतात, तुमच्या विदर्भातले दिसताय तुम्ही, कुठले तुम्ही?
मराठवाडा, संभाजीनगर.
संभाजीनगरचे. तर असं आहे की ते म्हणतात की ज्या आत्ता नॉर्मल डिझेल आणि पेट्रोलच्या गाड्याच्या किमती आहेत तशा त्या EVच्या होतील, तशी आपण अपेक्षा करूया. तुमचा प्रश्न होता
ऊसाची शेतीला ऊसाला रोटावेटर करायला जास्त ताकद लागेल का?
27.
हा, ऊसाच्या रोटावेटरला जास्त ताकद लागेल का?
एक गोष्ट सांगतो, EV आणि डिझेल ट्रॅक्टरमध्ये डिझेलपेक्षा EVमध्ये जास्त ताकद असते, पॉवर जास्त राहते. कारण काय आहे, टॉर्क बॅकअप जो राहतो तो EVमध्ये कॉन्स्टंट म्हणजे कॉन्स्टंट राहतो स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत. जो डिझेल ट्रॅक्टर आहे त्याच्यामध्ये टॉर्क बॅकअप तुमचा कमी जास्त होतो, कारण काय डिझेल ट्रॅक्टर आहे, डिझेल यूज होतं, त्यामुळे कमी जास्त होतो. आता रोटावेटर तुम्ही विचार केला, आम्ही भरपूर ठिकाणी डेमो दिलेले आहेत शेतकऱ्यांना, तर तुमच्या डिझेल ट्रॅक्टरपेक्षा EV ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स जास्त चांगला आहे रोटावेटरला.
ठीक आहे. अजून बॅटरीच्या चार्जिंग किती वेळ करायची?
आणि बॅटरी चार्जिंग किती वेळ राहते?
चार्जिंग तुम्ही 2 घंट्यामध्ये ट्रॅक्टर चार्ज करू शकता.
त्या तुमच्या रॅपिड चार्जिंग चार्जरला
किती तास चालू शकतो परत?
आपल्याकडे चार्जर आहे 10 किलो वॅटचं
ते आणलं का charging? Where is the charger?
किती वेळ चालतं?
किती वेळ चालतं?
चार्जर सर आता इथे आणलं नाही आहे, पण इथे आम्ही 2 किलो वॅटचं आणलेलं आहे.
जे काही असेल ते दाखवू ना आपण. चार्जर कसं आहे ते पण दाखवू.
येस येस ओके,
हां हां, ते हा विचार काय
किती वेळ चालतं?
बोला.
किती वेळ चालतं ट्रॅक्टर?
काय किती वेळ चालतं?
समजा 2 तास चार्जिंग केल्यानंतर किती वेळ चालतो?
अरे तुम्ही उशीर आले, तुम्ही 4 तास चालतंय.
4 घंटे, 4 घंटे चालतं.
कमी होईल तसं याचं ताकद कमी होईल ना?
नाही, तसं काहीच होत नाही आहे. मी जसं म्हटलं मग म्हटलं टॉर्क बॅकअप जो आहे ना तो याचा तेवढाच राहतो. तुमची 10% जरी चार्जिंग राहिली तरी पॉवर तेवढीच राहील, पॉवर कमी
शेवटपर्यंत.
अरे किती महत्त्वाचा प्रश्न विचारला.
होणार नाही.
प्रश्न यांचा असा होता की जर 10% चार्जिंग राहिली तर ट्रॅक्टरची पॉवर कमी होते का? त्यांनी उत्तर दिलं नाही.
नाही होणार. 10% जरी राहिली तरी पॉवर तेवढीच राहील तुमची.
अजून काय प्रश्न शेतकरी बांधवांनो? ठीक आहे, एक फक्त चार्जर त्यांचा असेल तर या.
येस, हे आपलं चार्जर आहे sir.
So this is a normal charger ना ते हे.
Yes yes, हे सिंगल पेज चार्जर आहे सर. हे 2 किलो वॅटचं चार्जर आहे. ह्याला टाईम लागतो, याला 7 ते 8 घंटे टाईम लागतो सिंगल पेज असल्यामुळे. बाकी 2 चार्जर आपल्याकडे ऑप्शनमध्ये आहेत, 10 किलो वॅट आणि 6.5 किलो वॅट.
फाईन,
जे 10 किलो वॅटचं 2 घंट्यामध्ये चार्ज करतं आणि जे 6.5 किलो वॅट आहे त्याला 4 घंट्यामध्ये चार्ज करतं ट्रॅक्टर.
चला थोडंसं मागं या. बघा, मी पुन्हा सांगतो तुम्हा सगळ्यांना पण आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना पण, हे काही ह्या ट्रॅक्टरच्या कंपनीचं प्रमोशन नाही. हे मला डेमॉन्स्ट्रेशनमध्ये ट्रॅक्टर दिसलं, मला असं वाटलं की EV tractor येतं तर ते महाराष्ट्राने बघावं. या सगळ्यांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता मी बघतो ना, जा ना मागं थोडंसं, ती चेहऱ्यावरची उत्सुकता फक्त मला हे सगळे प्रश्न जे तुमच्या मनातले होते तेच त्यांना विचारायचे होते. त्यामुळं ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी बघा काय काय ऑप्शन्स आहेत मार्केटमध्ये. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की EV हा एक ऑप्शन असू शकतो आणि तो अनेक अर्थाने आता वापरला जातो आहे.